नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन एल आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ अक्कलकोवा तालुक्यातील सोनापाडा इथं एकोणतीस नोव्हेंबर रोजी दोन गटात ग्रामपंचायतचा ब्लॉक बसवण्याच्या कारणावरून वाद झाला या प्रकरणी पंचायत समिती सदस्य सुधीर गंगाराम पाडवी राहणार सोरापाडा तालुका अक्कलकुवा यांनी एक दिली आहे त्यात की नोव्हेंबर रोजी सोरापाडा गावचे सरपंच अंजू आमशा पाडवी यांचे पती चेतन ओजू पाडवी हे सोरापाडा गावात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर असताना सुधीर पाडवी ब्लॉक बसवण्याबाबत सांगितले त्याचा राग येऊन चेतन पाडवी यांनी सुधीर पाडवी व भावाला मारहाण केली त्यानंतर ते निघून गेले त्यानंतर आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी आणून सुधीर पाडवी यांच्या कुटुंबियांना मारहाण केली भाजपाचे असलेले सुधीर पाडवी यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत व आत्ताच्या विधानसभेत आमदार आमशा पाडवी यांच्या विरोधात काम केलं म्हणून आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी जमून सुधीर पाडवी व त्यांच्या कुटुंबियांना अश्लेष शिवीगाळ करत मारहाण केली तसेच भांडण सोडवण्यासाठी आलेल्या बहिणीलाही अश्लील केली या मारहाणीत सुधीर पाडवी यांच्यासह चार जणांना दुखापत झाली आहे या प्रकरणी आमशा पाडवी जिल्हा परिषद सभापती शंकर पाडवी यांच्यासह नऊ जण तसेच अनोळखी व्यक्तींविरोधात अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर चारशे चोवीस दोन हजार अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तेहत्तीस एकोणऐंशी चौहत्तर एकशे अठ्ठ्याण्णव एकशे एक्क्याण्णव एकशे नब्बे एकशे पंधरा तीनशे बावन्न आणि तीनशे एकोणपन्नास त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचे वन आर एस प्रिव्हेन्शन ऑफ ॲट्रॉसिटीचे त्रिवन आर एस कलम असे असा गुन्हा दाखल करण्यात आला नऊ लोकांविरुद्ध व इतर नऊ नॉन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला त्यानंतर समोरचे जे आ, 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 गट होता त्यांनीसुद्धा त्यांची एफ आय आर त्यांची कंप्लेंटवरून एफ आय आर क्रमांक चारशे पंचवीस पब्लिक दोन हजार चोवीस हे दाखल करण्यात आली त्यामध्ये भारतीय न्यायसंहिताचे कलम चौहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा पोट कलम दोन तीनशे बावन्न तीनशे दहा पोट कलम पाच कलम पन्नास त्याचबरोबर प्रिव्हेन्शन ऑफ अट्रॉसिटी अगेन्स्ट एस सी एस टी कायदाअंतर्गत त्रिवन आर एस कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला त्यामध्ये एकूण बारा आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन्ही गुणांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अकलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे जे घटनेचे जे आतापर्यंत झालेली चौकशीमध्ये असे निष्पन्न होतो की तिथे जे ग्रामपंचायतचा चालू ऑन गोईंग कन्स्ट्रक्शन वर्क होता त्यामुळे दोन व्यक्तींविरुद्ध मध्ये झालेला जे काही वादविवाद आहे आणि त्यानंतर आ, आ, त्या प्रकरणामध्ये अजून कॉम्प्लिकेशन होऊन दोन्ही गटामध्ये हा भांडण झाला आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल केली आपल्या हक्काचे व विश्वासाची व्यासपीठ